इथे पाहू शकता किती छान अशी मी पनीर बिर्याणी बनवलेली आहे आणि किती छान लागते ही बिर्याणी आणि बनवण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे. सर्वांनी प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे मी पावशेर पनीर घेतलेले आहेत आणि छान पनीर बारीक साईजमध्ये कट करून घेतले. आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली. इथं आपण तांदूळ शिजायला टाकला आहे. कांदा आणि टोमॅटो उभं कट करून घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि आता आपण पनीर तेलामध्ये तळून घेणार आहोत आणि जास्त पण आपल्याला तळायचे नाहीत, अगदी नॉर्मल थोडेसे करायचे, ज्यामुळे असे छान क्रिस्पी लागतात खाण्यासाठी. इथे पाहू शकता तेलावरती मी हे सगळे पनीर आता तळून घेत आहे. सगळे पनीर मी अगोदर तळून घेते आणि ही बिर्याणी करायला अगदी सोपी आहे. जशी आपण चिकन बिर्याणी वगैरे करतो सेम तशीच. आता मी कांदा तेलावर तळून घेत आहे आणि अर्धा किलो तांदूळ घेतला आहे मी. पाहू शकता कांदा कसा कलरवरती मी तळून घेतला आहे आणि किती छान तळला गेला आहे कांदा. दुसरी पण बॅच मी तळून घेते कांद्याची. आणि सोबतच इथं मी काय काय घेतलं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, लाल तिखट, काळा तिखट आणि बिर्याणी मसाला आणि इथं गरम मसाले पण घेतलेली आहेत आणि आपली आलं लसणाची पेस्ट. आता हे पहा, हे जे भात आहे हा आपण शिजायला ठेवला आहे. ह्यात थोडंसं तेल टाकून घेतलं आहे ज्यामुळे मोकळा होतो आणि अर्धवट शिजवून घ्यायचं, जास्त शिजवलेला नाही आहे ह्याला. आता गॅस बंद करायचा आपल्याला आणि हे येळून घ्यायचं पाण्यातनं. आता ह्याच्यामध्ये आपण फोडणीमध्ये गरम मसाले टाकून घेऊया भातासाठी, जे की आपल्याला गिरेवी बनवायची आहे आता ह्याची. इथे पाहू शकता मी गरम मसाले तमालपत्र टाकून घेतले, छान झाले आता हे. आता ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट परतून घेते आणि आलं आणि लसूण ह्याची पेस्ट थोडी जास्त घ्यायची, ज्यामुळे बिर्याणी खूप छान लागते खायला, कारण ती जास्त असायला पाहिजे. त्यातच मी टमाटे पण टाकून घेते. टमाटे पण आपल्याला थोडंसं त्याचं कच्चं पणा दूर होईपर्यंत परतायचं आहे. आता हे तांदूळ जे आहे हे मी चाळणीत ओतून घेतलेत आणि अर्धवटच शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हातावरती हाल तुटत नाही आहेत, म्हणजे हे अर्ध शिजवलेत, कारण हे नंतर आपल्याला थर दिल्यानंतर थोडेसे परत ते कुक होतात. मसाले पण आता ह्याच्यात टाकून घेतले आपण. ही गिरेवी बनवायची आपल्याला पनीरची. पाहू शकता सगळं एक जीव करून घेतलंय मी. आता त्यातच हे पनीर पण टाकून घेते मसाल्यातच, पाहू शकता. आणि थोडासा कांदा टाकून घेते आणि थोडासा कांदा वरतून टाकायचा. किती छान वाटते पाहू शकता. आणि अशाच पद्धतीत ही गिरेवी बनवायची. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकते मी आणि चवीनुसार मीठ. आणि अर्धा किलो तांदळाची बिर्याणी आहे. अर्धा किलो तांदळाला मी पावशेर पनीर घेतलेत आणि छान होत तेवढ्यात आपल्याला ही, तुम्ही पाहू शकता. आता हे सगळं मिक्स झालं ते मी हे काढून ठेवणार आहे एका डब्यामध्ये आणि आपण नंतर याच्यात एक ग्लास पाणी पण टाकायचं आहे.
इथे पाहू शकता आता मी ह्याच्यात जे बिर्याणी बनवणार आहे यात मी एक ग्लास पाणी टाकून घेतले, कारण थोडंसं पाणी टाकावंच लागतं खाली जाऊ नये म्हणून. इथं मी हे पाणी करून घेतले म्हणजे. आणि हे पाहू शकता केसर आणि बदाम नाही काजू आणि थोडासा वरतून टाकण्यासाठी कांदा आणि ह्यातलं थोडासा मसाला डब्यात काढून घेतला आहे मी, कारण आपल्याला थर देण्यासाठी. हे पाहू शकता. आणि ह्याच्यात पाणी टाकल्यामुळे हे खाली पा लागत नाही बिर्याणी, म्हणून थोडंसं पाणी वापरलेलं आपण. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा तांदूळ टाकून घेऊया. अशा पद्धतीत आपल्याला ह्याला दोन थर द्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी ह्याच्यावरतून थोडंसं जे आपण डब्यात काढून ठेवलेलं आहे पनीरचा मसाला तो पण ह्याच्यावरती टाकून घेऊया, म्हणजे आपल्या ह्याला दोन थर होतील आणि खूप छान होते अशी बिर्याणी. एकदा नक्की करून पहा. हे पहा आता ह्याच्यावरतून आपल्याला परत भाताचा थर द्यायचा आहे. अर्धा किलो भात एवढ्या पातेल्यामध्ये होतो, पाहू शकता. आता मी या सगळा भात ह्याच्यावरती बसवला आहे, एकदम मोकळा फडफडीत आहे, हलकासा दाबलाय पाहू शकता. आणि आता ह्याच्यावरतून आपल्याला हा कलर टाकायचा आहे. तुम्ही नुसतं केसर पण दुधात भिजवून टाकू शकता, पण आजकाल केसरला पण असं छान कलर येत नाही, त्यामुळं मी आता हे दूध टाकले आणि केसर पण वरतून थोडंसं टाकणार. आता इथं आपण हे कांदा टाकून घेऊया, हे पाहू शकता. आणि ह्या बिर्याणीला दम वगैरे देण्याची काही गरज नाही, दम दिला तर छानच लागेल, पण अशी पण छान होते, काही हरकत नाही, आपण असंच झाकून ठेवू शकतो. हे पहा आता हे जे तळलेले काजू आहेत ते पण आपण वरतून टाकून घेऊ, खूप छान लागतात हे काजू. आणि आता हे दोन चमचे तूप घेतलंय मी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचंय. हे पहा मस्त जिरं तडतडलं की ही तुपाची कडक फोडणी आता आपण ह्या राईसवरती वरून घालून घेणार आहोत. हे पाहू शकता किती मस्त अशी आता ही तुपाची फोडणी आपण ह्याच्यावर घालून घेतली. आणि ही जे तूप आहे हे तळापर्यंत जातं, आपण गॅसवरती हे बारीक गॅसवर ठेवली बिर्याणी की, आणि त्यामुळे भाताला टेस्ट तर येतेच, पण एकदम मोकळा फडफडीत असा भात तयार होतो पूर्ण तळापर्यंत आणि छान कलर येतो भाताला. हे पहा आता मी गॅसवरती ठेवलं आहे, एक पाच मी दहा मिनटं ठेवणार मस्त अशी बिर्याणी.